Pudhari न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित महाराष्ट्र समिटमध्ये केंद्रीय मंत्री nitingadkari यांनी विकासाची काय व्हिजन मांडली आहे ते पाहूया.
सर्वप्रथम दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी pudhariला मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच काम योगेशजींच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांनी जो भक्कम पाया निर्माण केला त्याच्या आधारावर pudhari करत राहील असा विश्वास व्यक्त करतो. आपण सगळे भाग्यवान आहोत की आपला जन्म महाराष्ट्रामध्ये झाला आहे. महाराष्ट्राची विशेषता आहे की छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर अशा अनेक थोर नररत्नांची खाण म्हणजे महाराष्ट्र आहे. हा सगळा इतिहास जो आहे हा केवळ महाराष्ट्राकरताच नाही तर संपूर्ण देशाकरता तो गौरवशाली आहे. या महाराष्ट्राने या देशासमोर अनेक नवीन नवीन विचार दिलेले आहेत. आज देशाचा जो सामाजिक विचार आहे तो विचार आणि विचाराचा वारसा देखील महाराष्ट्राने देशाला दिलेला आहे. हा महाराष्ट्र आणि आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्त्रोत आहे. शिवाजी महाराजांचं वर्णन केलेलं आहे की यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, आदर्श राजा, आदर्श प्रशासक, आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्शाच्या सगळ्याच बाबतीत आदर्श म्हणून असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तित्व हीच आपल्या सगळ्यांकरता सगळ्यात मोठी प्रेरणा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात शिवशाही झाली पाहिजे, आली पाहिजे. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं तसं राज्य महाराष्ट्रात आलं पाहिजे याचा आपण वारंवार उच्चार करतो. मी तर असं म्हणेन की केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशात शिवशाही आली पाहिजे हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे.
आज आपला महाराष्ट्र सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे आणि महाराष्ट्र हे देशातलं प्रगतशील नंबर 1 राज्य झालं पाहिजे, हीच भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. मी नेहमी म्हणतो की you can donate eye but you cannot donate vision. डोळे दान करणं सहज शक्य आहे, पण विकासाची दृष्टी प्राप्त करणं खूप कठीण आहे. आज महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राची जी विशेषता आहे ती कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आहे आणि कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची ही जी विशेषता आहे अजून मजबूत करून महाराष्ट्राच्या विकासामध्ये कशी मोलाची भर घालता येईल याचा विचार आपल्या सगळ्यांना करायचा आहे. उद्योग आणि शेती हे दोन क्षेत्र असे आहेत की जे आपल्या राज्याच्या भरभराटीकरता अतिशय महत्त्वाचे आहेत. पण उद्योग आणि शेतीच्या क्षेत्रात जर आपल्याला प्रगती आणि विकास करायचा असेल तर या दोन्ही क्षेत्रात प्रगती करण्याकरता आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर देखील डेव्हलपमेंट केलं पाहिजे. Water, power, transport and communication. आणि महाराष्ट्राच्या विकासातला सगळ्यात कळीचा मुद्दा कोणता असेल तर माझ्या हिशोबाने पाण्याचा. कारण आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देशात सगळ्यात जास्त पर कॅपिटा इन्कम म्हणून नाव नोंदवलं गेलं, याचं कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सिंचनाची व्यवस्था आहे आणि साखर कारखाने आहेत. पण एक गोष्ट मला सांगताना आनंद होतोय की मधल्या एक वर्षाकरता मी गेल्या 11-12 वर्षापासून मंत्री आहे केंद्रात, माझ्याकडे वॉटर रिसोर्सेस मंत्रालय होतं आणि त्यावेळी प्रधानमंत्री सिंचाई योजनेमधून मी जवळपास 6,500-7 हजार कोटी रुपये महाराष्ट्राला दिले आणि जे प्रकल्प अर्धवट पडलेले आहेत 15-15 वर्षापासून ते पूर्ण करण्याकरता एक बळीराजा योजना तयार केली आणि त्यातून पुन्हा 8,000 कोटी रुपये दिले. आणि या दोन्ही याच्यामधून महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अनेक भागातली अनेक प्रकल्प आज पूर्ण झाले. लहान प्रकल्प, मध्यम प्रकल्प आणि मोठे प्रकल्प हे जर पूर्ण झाली आणि महाराष्ट्राचं आजचं जे सिंचन आहे ते खऱ्या अर्थाने 26-27% आहे आणि हे जर आपण 50-55% जर नेऊ शकलो तर महाराष्ट्रातली जी खेडी आहेत, केवळ स्मार्ट शहर नाही तर आपली गावं, खेडी देखील स्मार्ट विलेजेस झाल्याशिवाय राहणार नाही.
आज मुंबई, पुणे, Nagpur सारख्या शहरामध्ये जी लोक येत आहेत ते खुशीने येत नाही आहे, मजबुरीतून येत आहे. गावात शेतकऱ्याला शेतीमध्ये जेवढं उत्पन्न मिळायला पाहिजे तेवढं मिळत नाही. तरुण मुलाच्या हाताला काम नाही. अनेक ठिकाणी शाळा आहे, शाळेची बिल्डिंग आहे, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, पण सगळं काही आहे, पण त्या ठिकाणी योग्य शिक्षण नाही जे लोकांना पाहिजे आहे. यात सुधार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न सुरू आहेत, परिवर्तन होत आहे, पण याची गती वाढवून आपल्याला हे जे मोठ्या प्रमाणावर मायग्रेशन होत आहे हे थांबवलं पाहिजे. आमच्याकडे विदर्भामध्ये सिंचनाची व्यवस्था, सिंचनाची समस्या अजून गंभीर आहे. आणि या ठिकाणी मला आनंद आहे की ज्यावेळी मी NHIचा मंत्री झालो तेव्हापासून आणि आधीपासून बऱ्याच वर्षापासून जलसंवर्धनावर काम करतो आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. आणि म्हणून जसं आपण नोकरी करत असताना पैसे डिपॉझिट करून ठेवतो आणि रिटायरमेंट झाल्यावर व्याजावर, त्या पैशाच्या व्याजावर आपण आपला उदरनिर्वाह करतो, तसा आता जमिनीमध्ये पाणी डिपॉझिट करण्याची गरज आहे. आणि माझ्या बोलण्यावर याकरता तुम्ही विश्वास ठेवा की मला 13 डिलिट्स मिळाल्या, डॉक्टरेट्स मिळाल्या आणि आजच मला इथून येण्याच्या आधी 14वी मिळाली. आणि त्यातल्या 6 डिलीट्स ज्या आहेत त्या कृषी विज्ञानावर आहे आणि जलसंवर्धनावर आहे. जर महाराष्ट्रामध्ये आपण सिंचनाच्या सुविधा उपलब्ध केल्या तर शेतकऱ्याचं उत्पन्न 2.5 पटीने वाढणार आहे आणि ते जर 2.5 पटीने वाढलं तर नक्कीच महाराष्ट्राचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये का बरं पर कॅपिटा इन्कम जास्त आहे भारतात? कारण ऊस आहे, पाणी आहे आणि आता साखर कारखान्यांमधून केवळ साखर तयार करणं काही मुनाफ्याचं नाही आहे. आपण त्यातून इथेनॉल तयार करतो आणि जे इथेनॉल तयार होतं ते आता माझ्याकडेच गाडी आहे, 100% इथेनॉलवर फ्लेक्स इंजिनची इनोव्हा गाडी आहे आणि आता 11 कंपन्यांनी 100% इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आणलेल्या आहेत, टाटा, सुझुकी, महिंद्र. आणि इंडियन ऑइलनी 350 पंप सुरू केले आहेत. हिरो, होंडा, नंतर आपले हिरो होंडा, नंतर बजाज, TVS यांच्या स्कूटर्स पण आलेल्या आहेत. आणि त्यामुळे पेट्रोलचा भाव 120 रुपये किलो आहे आणि शेतकऱ्याचं हे जे इंधन आहे हे फक्त 60-65 रुपये लिटर आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात पेट्रोलची गरजच पडणार नाही जर आपण इथेनॉलची इकॉनॉमी मजबूत झाली तर. आज आपण 20% इथेनॉल पेट्रोलमध्ये टाकतो आणि त्यामुळे मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राची स्ट्रेंथ आहे की देशात इथेनॉल तयार करणारे जे राज्य आहे त्यात महाराष्ट्र आहे. की मुंबईमध्ये म्हटलं खूप काळ्या पिवळ्या टॅक्स्या आहेत, पण आता पाण्यातल्या टॅक्स्या सुरू केल्या तर त्याचा जो अभ्यास आला, निष्कर्ष निघाला की मुंबईतल्या कुठल्याही दिशेपासून 17 मिनिटाच्या आत आपल्या वॉटर बोटनी आपण एअरपोर्टला जाऊ शकतो. जर आपण इटलीमध्ये व्हेनिस शहरात जर कधी गेला असाल तर व्हेनिस शहरामधून हॉटेलमधून उतरल्यावर तुम्ही नावेत बसता आणि नावेतून समुद्रातून विमानतळावर येतात. तसं मुंबईतल्या कुठल्याही भागातून आपण जशी टॅक्सी आहे तशी आता वॉटर टॅक्सी राहील आणि त्यात बसून आपण वसई विरारपासून कुठूनही कुठल्याही दिशेने 17 मिनिटाच्या आत आपण नव्या मुंबईच्या एअरपोर्टवर आतमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळात जलवाहतूक ही महाराष्ट्राकरता महत्त्वाची आहे. मी बाळासाहेबांना आणि योगेशजीला धन्यवाद देतो की महाराष्ट्राची विजन आणि याची चर्चा करून लोकांना दिशा देण्याकरता आपण हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याला शुभेच्छा देतो आणि उज्ज्वल महाराष्ट्राच्या भविष्याकरता आपल्याप्रमाणे मी पण पूर्ण ताकदीने काम करीन. आणि रोड पुरतं जर म्हणाल तर महाराष्ट्रातले रस्ते हे अमेरिकेच्या रस्त्यापेक्षा चांगले बनतील असा विश्वास तुम्हाला देतो आणि तो दिवस एक वर्षात येईल. आता आम्ही दिल्ली मुंबई हायवे पूर्ण केला जवळपास, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेसारखे सुंदर रस्ते हे महाराष्ट्राचे होतील आणि अन्य क्षेत्रात आपला महाराष्ट्र निश्चितपणे पुढे जाईल. आणि एक मराठी म्हणून आपल्या सगळ्यांना याचा अभिमान आहे. आणि मी जरी दिल्लीत काम करत असलो तरी मराठी साहित्य, मराठी संस्कृती, मराठी नाटक, भावगीतं, गाणं आणि मराठी खाद्यपदार्थ याच्यावर प्रेम काही कमी झालं नाही.